नमस्कार, Sayli kitchensमध्ये तुमचं स्वागत आहे. आज संडे स्पेशल आपण बनवत आहोत पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा. त्यासाठी मी इथे 1 किलो गाजर घेतलेत, त्यांना स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर त्यांच्यावरचं असलेलं साल सोलणीने काढून घेतलेलं आहे. सर्व गाजर मी सोलून घेतले, त्याला 2 पाण्यात याप्रमाणे स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्यांना दोन दोन भागात असे याप्रमाणे कट करून घेतलेले आहेत. असे स्वच्छ गाजर तुम्ही कट करून घ्या, साफ करून घ्या आणि याप्रमाणे किसणी तुम्हाला जसे आवडतील बारीक एकदम जाड त्या पद्धतीने सर्व गाजर तुम्ही किसून घ्या. मला या पारंपरिक पद्धतीने बनवलेलाच गाजरचा हलवा आवडतो. काही लोक कुकरमध्ये झटपट असा होणारा गाजरचा हलवा बनवतात, पण त्याची चव आणि आपण पारंपरिक पद्धतीने बनवल्याची चव अप्रतिम असते. दोन्ही चवींमध्ये फरक असतो. त्यामुळे तुम्ही ही माझी पद्धत वापरून एकदा गाजरचा हलवा करून बघा. अतिशय अप्रतिम असा चवीचा गाजरचा हलवा तयार होतो. त्यासाठी इथे मी 1 वाटी तूप घेतलेला आहे, कारण 1 किलो गाजर आहेत आपले, त्यामुळे 1 वाटी तूप घेतले. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये गाजराचं किस घातले आणि गाजराचं किस मी छान परतून घेतलेला आहे. आता इथे मी दुसऱ्या गॅसवरती आपले ड्रायफ्रूट्स तळणार आहे. त्यासाठी मी इथे तडका पॅन घेतले, त्याच्यातही तूप घातलेलं आहे 2 चमचे आणि काजू, बदाम, मनुका तुम्हाला जसे आवडतील तसे ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये घालू शकता. याप्रमाणे थोडे लालसर होईस्तोवर आपल्याला ड्रायफ्रूट्स चांगले तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे गाजराचा हलवा आपला अर्धवट शिजून झालेला आहे, त्यामुळे त्यात आपण 1 वाटी, आता 1 किलो गाजर आहेत म्हणून मी इथे पूर्ण 1 वाटी भरून साखर घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. बघा किती कलर खूप सुंदर आलेला आहे, चमचमीत असा गाजरचा हलवा आपला तयार होणार आहे. यामध्ये मी पूर्ण असं साईचं दूध घेतलेलं आहे, ते गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही यात खवा देखील घालू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही यात ड्रायफ्रूट्स, खवा असं काहीही घालू शकता. आता मी इथे साईचं दूध घेतलेलं आहे, त्यामुळे मी इथे खवा घातलेला नाही आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स घाला. आता इथे बघा मी 5-6 वेलचीचे छान अशी पूड करून घेतलेली आहे, कुटून घेतलेली आहे वेलची, म्हणजे फ्रेश अशी, म्हणजे त्याचा सुगंध एकदम अतिशय अप्रतिम असा येतो. आता मी इथे वेलची घातली आहे, ड्रायफ्रूट्स घातले आहेत आणि गाजराचा हलवा असा छान मिक्स करून घेतलेला आहे. बघा आता आपल्या गाजराच्या हलव्यात जराही पाणी उरलेलं नाही आहे, एकदम असं सुटसुटीत, दाणेदार, चविष्ट असं गाजरचा हलवा आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. रंगही अगदी सुरेख आलेला आहे, सुगंध अतिशय उत्तम आहे. नक्की ही माझी recipe तुम्ही ट्राय करा आणि आवडल्या असल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.